नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे दोन अठ्ठेचाळीस झाले, सर्वांना गुड आफ्टरनून. तर दुपारचे तीन वाजत आले. इकडे अन्वी आणि शिवम पण आला इकडे.
हा यालो
हाय शिवम.
माझा
तर आज अन्वीचा आधार कार्ड काढायला गेलो होतो मी.
लगे चला.
तर फायनली आधार कार्ड बनवायला टाकले. आता तो म्हणला आहे दोन दिवसात पण बनू शकते किंवा पंधरा दिवस लागू शकते.
हा
तर बघू आता बनतंय का नाही. तर फायनली तिचे फिंगर्स प्रिंट वगैरे घेतले, कारण पाच वर्ष कंप्लीट होते. तर फिंग फिंगर्स वगैरे दिले तिचे. बघू आता बनायलाच पाहिजे, कारण दोन वेळेस तर पहिल्यांदा फेल गेलेलं आहे. तर आता तिसऱ्यांदा काढलं आहे वाटतं आम्ही. तिसऱ्यांदा हे तिसऱ्यांदा ट्राय करतो आता. तर दोन वेळेस ट्राय करून झालं आहे, आता तिसऱ्यांदा आता फिंगर्स प्रिंटसहित आधार कार्ड बनवायला टाकलं आहे. तर बघू. तर सकाळीच पाणी भरून आणले, तर पाणी संपलं होतं, पाणी भरून आणले. आणि इकडे खरबूज आणले तीन किलो. तर शंभरला तीन किलो भेटले, तर आ आठ भेटले छोटे छोटे, तर मस्त होते.
हे खाल्ला आम्ही.
तर बाकी हे सर्व कच्चे, एक खाल्ला आम्ही पिकलेला. आणि इकडे शिवम काय करतोय तू? आणि इकडे अन्वी आणि शिवमचे गल्ला आणलाय, तर गल्ल्याच पैसे टाकत होते.
पप्पा माझा गळा होता झाला होता.
हम्म. तर इकडे खरबूज आणले मार्केटमधून.
मग तिकडे बॉम्बे बिडी यायला पाहिजे.
तर इकडे तीन किलो खरबूज शंभरला आणि हे गल्ला, तर दोन गल्ले एक्स्ट्रा आणले मी इकडे.
तीन
तर फायनली मार्केटमधून अजून दोन गल्ले आणले. तर तर इथं चार गल्ले, तर
बाळा बाळा मागे सरक.
दोन तीन चार.
चार जणांचे. तर रेड रेडवाला माझा आहे. हे कोणाचा आहे?
तो माझा आहे.
तुझा आहे का?
हा दीदीचा भरलेला आहे.
हा, दीदीचा भरलेला आहे.
दोन्ही माझे.
दीदीचाच भरलेला आहे, कोणाचाच भरलेला नाहीये.
हा का, दीदीचा जुना आहे.
हम्म.
हां, सगळ्यात हाच भरलेला आहे आणि हा <laughs> रिकामा आहे.
सगळ्यात पहिला हा. अजून याला सुरुवात
हे आता ह्याला स्टार्टिंग केली आहे.
नाही. हे बाळाचं पण थोडा
बाळाचा पण थोडा भरत आला आहे.
माझे दोन्ही
दोन घे तुला.
दोन्ही नाही, हा मेरावाला आहे, रेडवाला. रेडवाला मेरा आहे बाई,
बाळा दोन नको, आपला हा एक भरायचा आणि एक पैसे
हे मेरावाला आहे रे बाई. मैं इधर रख देता है.
द्या. राहू दे थोडा वेळ, तुला पैसे काढवायला का? दे थोडा वेळ.
थोडा वेळ कायला.
नको म्हणजे द्या ना.
तर शिवम मागतो इकडे गल्ला, तर शिवमला गल्ला देतो मी.
पैसे काढून घेतो.
तुमचे नाही तुमचे नाही तुमचे दोन्ही.
हम्म.
आम्ही कापून सगळ्या तुमचे पैसे घ्या, आम्हीच खर्चू.
हां,
अरे
नाव तुमचं आहे का आमचं आहे? अरे बाळाच्या गल्ल्याचं पप्पाचं नाव आहे, हे पण पप्पाचं नाव आहे, ते दोन्ही माझं नाव आहे त्याच्यात.
मेरा वाला है, रेड वाला मेरा है.
दीदीच्या गल्ल्यामध्ये मी एकदा दोनशे नोट टाकेले तेव्हा पहिल्यांदाच, तेव्हा माझ्याकडे होते ते,
हा.
चवली टाकू मी गल्ला ए चवली टाकू हा टाकले.
तिचेच होते ते, पण माझ्याकडे होते तेव्हा नाही दिले होते तुम्ही तिला. नको कोंबू ना.
ए काय चमटू राहिलं, फुकावं लागत वरतून, फुक फुकायचं राहतं वरतून. चमटू का रे? दे रे माझं ठेवून दे. कोण काय
काय
हं? ते खब खरबुजे ठेवून दे ना खाली, तिकडं बे- बेड खराब होईल.
दीदीच्या बॅग मध्ये दीदीचा छुपू ठेवतो
ते खाली ठेव. हां,
दीदीचा छुपू ठेव.
तर अन्वीचे पासपोर्ट फोटो काढायला टाकले, तर बारा फोटोचे पन्नास रुपये घेतले. खूपच महाग झाले यावेळेस फोटो. आणि एक आणि एक मोठा फोटो काढला आहे असा.
पासपोर्ट का आलं तिचे?
तर ते फोटोग्राफर तिला म्हणे हस, तर अन्वीची हसायची पद्धत ना अशी वेगळी होती, खूपच हसली एकदम मोठा, अशी गाल फुगून दिली, अशी अशी हसली ना गाल फुगले. तेव्हा तो म्हणे असं नाही, थोडंच कमी हस म्हणे.
मायला असायचं
मग ते अन्वीला हसतीच येत नाही. आणि तू कसं हसून दाखवलं होतं, दाखव हसून पहिले हस, तुला दाखव सांगेल मग हस बरं. असं छोट्या स्माईल नव्हती दिली तिने, असे गाल फुगून दिले. तो म्हणे अरे थोडंसं हळू कर म्हणे. शिवमचे फोटो काढायचे आता.
बाडा
शिवम नव्हतं, शिवमचे पण फोटो काढायचे होते. पाच फोटो, पासपोर्ट फोटो लागते.
बा बा
वाव,
माझं छान हसतो बा कसा हसतो?
हा तुझा छान निघाला होता. कसा असतो?
मी तशीच हसते.
स्माईल स्माईल.
असं हसतो.
हा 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 हा.
तशी मी हसते.
कशी असते? मार्टवरून काही शॉपिंग केली होती सकाळी, तर अगरबत्ती आणले.
कोणतं फोडू आता? ही वापरली ना आपण,
तर तर हे पंचावन्न रुपयाला एक पुडा पडला आहे मला अडीचशे ग्रॅमला. तर इथं एक अगरबत्ती आला आला होता तेव्हा हीच अगरबत्ती शंभरला विकत होते ना,
ही नव्हती ती वेगळे होते ना.
वेगळे होते का? पण चंदनचीच होती ना ती.
हम्म. हम्म.
तर
एकशे दहा किंमत ही याची वा,
आणि ही पडली मला चौतीस का छत्तीस रुपयाला. ही ही सव्वाशे ग्रॅमच आहे आणि ही मात्र अडीचशे ग्रॅमची आहे. ही मोगराची पण आहे, ही पण पंचावन्न रुपये पंचावन्न रुपयाचं आहे, पंचावन्न रुपयाला आहे.
सव्वाशे, ही अडीचशे, दोनशे पन्नास ग्रॅम आहे.
हा ना,
हा, ही ही जड वाटते थोडी, ही पण तेवढी.
मग दोन्ही अडीचशे ग्रॅमचे आहे, म्हणजे हे किती झाले, अर्धा किलो झाले, अर्धा किलो. आणि ही पावशेर साडेसातशे ग्रॅम अगरबत्ती आता आपल्याकडे.
ते ना हे असे तीन आहे ना, सात सात एक दोनशे वीस
हां, दोनशे वीसला होते.
तीन, दोनशे वीसला तीन.
मग ह्या परवडल्या ना त्याच्यापेक्षा.
आणि पोहे आणले एक किलो. आणि इकडे आटा,
पोहे आहेत तिथे आहे, पोहे आहे ठेवायचं ताण कुठे ठेवायचं?
तर आटा एक्स्ट्रा आणला आहे, म्हणजे पुढच्या हप्त्यात मला दोन हप्ते ताण नाही खरेदी करायचं, म्हणजे गावाला गेलो का टेन्शन नाही, आधीचाच लोड कमी करून घेतला.
मला वाटलं संपले म्हणून आणले काय.
मग नंतर मला पैसे नाही राहिले तर मग प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे अगोदरच शॉपिंग करून ठेवलं. माझी जजमेंट राहते ती, पुढं मला त्रास नाही हो म्हणून मी अगोदरच करून ठेवतो.
ठेवायचं ताण.
म्हणजे मला फक्त काय आता आणायचे फक्त मसाला आणि तेल पिशवी. तेल पिशवी किती बाकी?
दोन कालच ते एक फोडले, दोन आहे. ही चंदनची आहे ना, आणि ही पण चंदनची आहे ना.
चांगले. हां, ही मंगलदीपची ना, ती याची निर्मलची.
जाऊ दे मग आता चंदनचीच फोडते, हे दोन राहून दे.
हां,
मग ह्या परवडल्या ना त्याच्यापेक्षा.
कोणत्या या मोठ्याल्या ना?
नाही त्या नाही का दोनशे चाळीस, दोनशे वीसला तीन, हे पन्नासला एक, पाच पंधरा दीडशे.
हां,
हे परवडलं. यांना वास राहतो, त्यांना वास नाही आहे.
एकशे कोण म्हणे वा त्यांनी लावली होती का?
ते लावले त्या बाहेर तुळशीमध्ये असा ॲपलचा वास येतो, पायनॅपलचा.
हां, वास येतो ना, पण थोडाफारच वास येतो पहिल्यांदा पेटायला पेटायला, नंतर नाही येत वाटत.
सगळ्यांचं तसंच, सगळ्यांचंच राहत्या नुसतं. प्रेम झोप त्याच्यापेक्षा त्या प्रेम रस्ता तरी वास येतो पुरा.
पहिल्यासारखी अगरबत्तीच नाही भेटत आता. हां, प्रेम रस्ता नाही. इकडे बदाम कशाला फोडले, कापले?
लाडू बनवायची आहे काय आता काढले सामान.
तर लाडू बनवायचे आज. कोणते लाडू बनवायचे?
हे खारी खोबऱ्याचं कुठं
तर खारी खोबऱ्याचे लाडू बनवायचे आज. तर किती दिवसाचे कुठून ठेवलं आहे, फायनल आज बनवायचा मुहूर्त आलं आहे. तर हे आपण गोविंद तूप आणलं होतं तीनशे पंचावन्न रुपयाला अर्धा किलो. तर गोविंद घी तूप तर मस्त आहे, बेस्ट क्वालिटी आहे. शिवम आला इकडे गल्ले घेऊन. हाय शिवम.
एवढं या पण भरपूर
गल्ले घे बाबा.
आहे ना, ना अजून गूळ टाकायचे.
तर भरपूर साऱ्याने आता आपल्याला खारीक लाडू करायचे, खारकाचे लाडू बनवायचे आता.
खारी खोबऱ्याचं हे कुठे
आणि सकाळी एक अंड्याचा ट्रे आणलाय, तर अंडे आता एकशे पंच्याहत्तर रुपयाचे ट्रे भेटतोय, म्हणजे एकशे पंच्याहत्तरला तीस अंडे, आणि म्हणजे आणि एक डझन घेतले तर पंच्याहत्तर रुपये. तर आणले फायनली आज अंडे आणले बऱ्याच दिवसातून. तर दोन काय झाले फुटले गेले माझ्याकडून, तर त्याचं ऑमलेट करायचं आहे.
वो मुझे नहीं दे रहा.
काल ना मार्केटमध्ये सात किलो बटाटे शंभर रुपयाला भेटत होते, सात शंभर रुपयाला.
आणायचे ना, वेपस केले असते, स्वस्त होते का?
हा, ते गाडीमध्ये होते, घ्यायचे होते पण जाऊ दे म्हणलं. आज नव्हतं, काल होतं, काल विकत होता, कालच्या दिवशी विकत होता, आज नाही दिसला रस्त्याला.
सात किलो वाटत,
आज दिसला असं सात किलो
सात किलो का म्हणजे एक किलो, एक किलोचे किती?
म्हणजे पंधरा रुपये किलो असून पंधरा रुपये किलो पडतोय बटाटा.
She we are
आणि मला असा त्या आधार कार्डवर असं ते बोटं ठेवायला लागले हळूच, ते असे ता टाईट करायचे हात आहे ना राणी. तो माणूस काय म्हणायचा तुला, असं हल्लात ठेव, हल हलक्या
मला माझं त्यांची बाती मला समजत नव्हती.
त्याची बाती समजत नव्हते, तो एवढं तुला सांगत होता.
मला तो इंग्लिश मला म्हणत होता.
लूज लूज म्हणजे काय?
लूज लूज म्हणजे मला लूज म्हणजे काय?
हां, असं सैल, थोडा ढिल्ला, हलका, असं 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 एकदम असं असं ढिल्ला कसं सोडतो आपण, असं असं जीव नसल्यावाने
हलका.
हळूच ठेव त्याला म्हणतो ना हळूच.
असं आल्ला ठाक ठेवायचा.
तुम्हाला सांगतो नाही आपल्या भाषेत.
हां, तिला समजते.
आहे असं.
तर सगळी पब्लिक इकडे किचनमध्ये आली आज बसायला.
आता मी ती मी जर इथं राहील ते सगळे इथे, मी जर झोपले तर सगळे तिथे झोपते.
हां, कुठं चालला?
आहे तुझ्या म्हटलं.
बाजारला चालला का? कुठं चाललं मग? काय आणलं पिशवीत भरून?
माझी पिशवी फाटलेली आहे.
तर शिवम चाललाय बाजारला पिशवी भरून, सायकलला अटकवायला गेलाय. आला का?
मग माझी पिशवी फाटलेली आहे बघ.
नाही आला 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 आला.
ती पिशवी शॉपची दिसली ना, ती क्यूट होती ती, म्हणून मी त्याची बिस्किट ठेवायची.
अरे बसायला
पण माझी आहे ती, ती काढून ठेवली होती.
भांडणं नका करू तुम्ही, भांडणं नाही करायची.
पण ती ती म्हणली मग ती ती पिशवी बघ नाही म्हटला, त्याची तरी गल्ला ठेवले.
हम्म. हां
हे पाहिजे मेथी, मेथी टाकू का नको? पोरं नाही खाणार पण मेथी लई कडू लागल बाहेर.
बरं टाकता आता तर बनवायचे ना मेथीचे तुला, टाक ना मग.
मला मेथीचीच बनायची जरा डिंकन मेथी पाहिजे एवढी मेथी
नाही का, हे टाकून
थोडीशीच घेतली, जास्त नाही.
काय करते तुम्ही तिकडे? हम्म.
मला ये दे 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 तुझी सोबत पाय.
भांडणं नका करू तुम्ही, भांडणं तिकडे भ भरपूर पिशव्या आहेत, दुसरे घे. भांडणं नका करू, चाल बस तिकडे. तर मित्रांनो आज झाली सुट्टी. तर काल ना खूप जमलं मी, काल ऑफर होती कंपनीची, पण काल माझे ऑर्डर्स पूर्ण नाही झाले.
हॅलो.
तर टार्गेट खूप मोठं होतं आणि ऑर्डर फ्लो पण खूप कमी होता आणि पोरं जास्त आले, जास्त इन्सेंटिव्ह असलं की जास्त पोरं येते, त्याच्यामुळं काल अर्निंगच नाही झाली माझी. तर कंपनीने मला लय लय तांगावलं काल, लय फिरवलं.
थोडी माझी पैसे घेतली आहे. नाही देणार तुला या व्हिडिओ मध्ये नाही दिसत देणार ती.
तर माझं काल ना लय हाडं काडं एक एक झाले, मग आदळून आदळून पाठ दुखायला लागली होती, त्याच्यामुळे आज मी सुट्टी घेतली.
तू दिसून नाही दिलं, मला दिसून दिलं.
तर काल वैताग आला.
चुप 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 बाबा,
तर हे दोघं नुसते भांडणं करतात. ए भांडणं नका करू तुम्ही. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
चुप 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 बाय Bye.